नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर सिनेसृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच आंबेगाव तालुक्यातील पोखरी गावाचे सुपुत्र, आंबेडकरी चळवळीचे सुप्रसिद्ध गायक, गीतकार आणि संगीतकार प्रभाकर पोखरीकर यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी आपल्या सुमधुर आणि ओजस्वी आवाजातून सामाजिक परिवर्तनाचा आवाज उठवला होता. आज त्यांच्या जाण्याने आंबेडकरी चळवळीतील एक सशक्त आवाज कायमचा शांत झाला आहे. जीवाला जीवाचं दान दिलं भीमाने, हे छाती ठोकून सांगू जगाला यासारख्या गाण्यामधून त्यांनी चळवळीला ऊर्जा दिली आणि हजारो तरुणांना प्रेरित केले. त्यांनी संपूर्ण आयुष्य आंबेडकरी विचारांच्या प्रसारासाठी वाहून घेतले. स्वतःच्या सुखाची दुःखाची तमा न बाळगता समाजाच्या उद्धारासाठी त्याने कार्य केले आहे. आज यांच्या जाण्याने संपूर्ण आंबेडकरी समाजावर शोककळा पसरली आहे. प्रभाकर पोखरीकर दादा फक्त नावानेच नाही तर त्यांच्या गाण्यामधून, त्यांच्या विचारामधून आणि त्यांच्या आवाजामधून ते कायमच जिवंत आहेत. अशा या दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.